शिवाजी विद्यापीठ नामविस्तार विरोधात कृती कार्यक्रम जाहीर झालाय. 26 मार्च रोजी विद्यापीठाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी आणि नागरिकांच्या वतीनं शिवाजी विद्यापीठ असा जयघोष करून कुलगुरूंना निवेदन देण्याचा निर्णय सर्वपक्षीय बैठकीत घेण्यात आला. परराज्यातील आमदारांनी Kolhapur आत येऊन चिथावणी देण्याचा प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराविरोधात आज सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी विजय देवणे होते. शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा प्रश्न 62 वर्षानंतर उपस्थित करण्यामागं मोठं षडयंत्र आहे असं सतीशचंद्र कांबळे यांनी सांगितलं. तर मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ अस्तित्वात आहे हे सरकारच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. एकदा केलेला कायदा बदलता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे. तसंच परराज्यातील आमदार Kolhapur आत येऊन आम्हाला शिकवत असतील तर खपवून घेणार नाही असा इशारा शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी दिला.
आज आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही एक बैठक घेतलेली आहे. कुठल्या तरी राज्याचा कोणतं फडतूस देतो आणि तो आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात सांगतोय. आमच्या शिवप्रेमी शिवराज्याचे विषय आम्ही ज्या लोकांनी घडवण्यासाठी पाप न घडवण्यासाठी पाप केलं ती लोकं आज सुद्धा येत आहेत. आणि आमचा लढा एका जातीविषयी तर प्रवृत्तीविरुद्ध आमचा हा लढा आहे. आणि जी प्रवृत्ती आमच्या छत्रपती शिवरायांच्या आडवं येईल त्याचा बंदोबस्त आम्ही Kolhapurकर करणार, अशा पद्धतीने आज आमची बैठक झालेली आहे.
शक्तीपीठ महामार्गाला मोठा विरोध Kolhapur जिल्ह्यातून होतोय. विद्यापीठाच्या अधिसभेत नामविस्ताराच्या विरोधाचा स्थगन प्रस्ताव आणून आम्ही आमचं काम केलंय. हा चेंडू आता जनतेच्या कोर्टात आहे. विद्यार्थी, पदवीधर, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षण संस्था, तालीम संस्था यांनी राज्यपालांना निवेदन द्यावं असं सचिन चव्हाण यांनी सांगितलं. दर 5-10 वर्षांनी कोणीही उठतोय आणि विद्यापीठाचा नामविस्तार करावा अशी मागणी करतोय. त्यामुळं शिवाजी विद्यापीठाचा इतिहास घराघरात पोहोचवला पाहिजे असं डॉक्टर DR More यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असं वसंतराव मुळीक यांनी नमूद केलं. नामविस्ताराच्या विरोधात सर्व पक्षीयांच्या वतीनं कृती कार्यक्रम जाहीर झाला. त्याचाच पहिला भाग म्हणून 26 मार्च रोजी सकाळी 10 ते 10:15 या वेळेत विद्यापीठातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी आणि नागरिकांच्या वतीनं आपलं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ असा जयघोष केला जाणार आहे. त्यानंतर नामविस्तार करू नये या मागणीचं निवेदन कुलगुरूंना देण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. यावेळी श्वेता परुळेकर, अभिषेक मिठारी, डॉक्टर सुभाष जाधव यांनीही मनोगतं व्यक्त केली.